राज्यामध्ये विधानसभा निवडणूक संपल्यानंतर मात्र आपल्या विरोधात काम केलेल्या नेत्यांवर कारवाईचे गडांतर आणण्याची तयारी आता महायुतीकडून सुरू आहे. अनियमित कर्ज वाटपामुळे सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला तब्बल 238 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याची धक्कादायक बातमी आता समोर आली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश किशोर तोष्णीवाल यांनी दिले आहेत. या चौकशीच्या आदेशामुळे मात्र सोलापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील दिग्गज नेते मंडळी आता अडचणीत येण्याची चिन्हे आहेत. यामध्ये माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर जवळपास 30 कोटी 27 लाख रुपयांची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. तर माजी मंत्री आणि आता आमदार म्हणून निवडून आलेले दिलीप सोपल यांच्यावरही 30 कोटांची जबाबदारी आहे. तर सांगोल्यातून शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवलेले दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यावरही जवळपास 20 कोटी 72 लाख रुपयांची थकबाकी दाखवण्यात आली आहे. तर या चौकशीमध्ये दिवंगत नेते सुधाकर पंत परिचारक तसेच दिवंगत सहकार मंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या देखील नावाचा समावेश करण्यात आलाय. या व्यतिरिक्त माजी आमदार राजन पाटील तसेच गणपतराव देशमुख यांचे चिरंजीव चंद्रकांत देशमुख तसेच विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासह जवळपास 32 संचालकांची नावे या कारवाईत आहेत. या सर्वांकडून 238 कोटी 43 लाख रुपयांची रक्कम 12% व्याजाने वसूल करण्याचे आदेश आता देण्यात आले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील महाविकास आघाडीची ही नेते मंडळी मात्र आता अडचणीत येणार असल्याचे दिसून येत आहे.